DNA news Nashik, शोध सत्याचा.
चांदवड तालुक्यात अवकाळी पाऊस, शेतकऱ्यांच्या कांद्याचं मोठं नुकसान. जोरदार वाऱ्यासह मुसळधार पावसानं शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण. शेतकऱ्यांनी शासनाकडे तातडीनं नुकसान भरपाईची केली मागणी. चांदवड तालुक्यातील कातरवाडी, वडगाव, पंगू, निंबाळे, तळेगाव, रोही, विटावे आणि आसपासच्या गावांमध्ये काल दुपारी सुमारे 4 वाजता जोरदार वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी झाली. अचानक आलेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांच्या हंगामी पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण पसरलंय. कातरवाडी येथील शेतकरी भागवत झालटे यांच्या शेतातील जनावरांचा चारा वाऱ्यामुळे उडून गेला आणि जमिनीवर सपाट पडला. मका पीक ओलसर झाल्यामुळे त्यावर रोगराईचा धोका निर्माण झाला. तळेगाव रोही येथील शेतकरी दत्तू मतसागर यांच्या शेतातील कांद्यावर पावसाचं पाणी वाहून गेल्यानं कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पाणी साचल्यामुळे कांदे कुजण्याची शक्यता असून शेतकऱ्यांच्या मेहनतीवर अक्षरशः पाणी फिरल्याचं शेतकरी सांगत होते. तालुक्यातील अनेक भागात वाऱ्यांचं गडगडाट, विजांचा कडकडाट आणि मुसळधार सरी पडल्या. काही ठिकाणी झाडे व वीजवाहक तारा यांनाही फटका बसल्याची माहिती स्थानिकांनी दिली. शेतकरी वर्गाचं म्हणणं आहे, हंगामी पिकांची कापणी सुरू असताना असा अवकाळी पाऊस आला तर मेहनतीचं मोल शून्य होतं. शासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी. Anand Badode, DNA news, Nashik.